जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांचे अर्ज दाखल. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कागल तालुक्याच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी मीनाक्षी अविनाश शिंदे यांनी कसबा सांगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून, तर पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष BR Kamble मौजे सांगाव पंचायत समिती मतदारसंघातून, दिनकर कांबळे यांनी यमगे पंचायत समिती मतदारसंघातून आणि MD Kamble यांनी साके पंचायत समिती मतदारसंघातून आपले उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केलेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या कागल तालुका संपर्क कार्यालयात आयोजित या कार्यक्रमास पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कागल तालुका अध्यक्ष चंद्रशेखर कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा अर्ज दाखल कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना चंद्रशेखर कोरे म्हणाले की सामान्य जनतेचे प्रश्न, दलित वंचित समाजाचा आवाज आणि सर्वसमावेशक विकासासाठी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया आठवले ठामपणे मैदानात उतरले. कागल तालुक्यातील सर्व जागांवर पक्ष ताकदीनं निवडणूक लढवणार आहे. कार्यक्रमादरम्यान पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. जय भीम, रिपब्लिकन पार्टी जिंदाबाद अशा घोषणा देत उमेदवारांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. या उमेदवारी अर्ज दाखल कार्यक्रमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेनं कागल तालुक्यात निवडणूक लढतीसाठी सज्ज असल्याचे स्पष्ट संकेत दिले. या निर्णायक टप्प्यावर पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते एकसंघपणे काम करत असून येणाऱ्या निवडणुकीत पक्षाला घवघवीत यश मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे युवक आघाडी जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदेसाहेब, किरण सिद्धनेर्लीकर, विशाल चिखलीकर, नागेश गिरी, तानाजी सोनाळकर, सचिन कांबळे, सतीश कांबळे यांच्यासह रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.